सरकारचा अशा अन्याय सरकारचा संघटित अन्याय सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शेतकरी अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकरी अन्याय करणाऱ्या सरकारचा.
तर आपण ही दृश्य पाहतोय, विरोधकांची सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. कापसाला 14,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. विधानभवनाच्या पायऱ्यावर हातामध्ये गाजर घेऊन विरोधकांकडून सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा दिल्या जात आहेत. हातामध्ये कापूस घेऊन आणि गाजर घेऊन सरकारचा निषेध व्यक्त केला जातोय. कापसाला 14,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे अशी मागणी विरोधक करतायत. शेतकऱ्याच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत आणि विरोधक आता विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकार विरोधात घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. तर आपण पाहतोय धिक्कार असो धिक्कार असो अशी घोषणाबाजी विरोधकांनी केलेली आहे आणि त्याचबरोबर हे सरकार शेतकरी विरोधी असल्याची टीका सुद्धा केली आहे. कांदा आणि कापसाला भाव मिळालाच पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ऊर बडवून घेतलं आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलं. आज 2013 मध्ये सोयाबीनला 3800 रुपये भाव मिळत होता आणि आजही सोयाबीनला 3800 भाव मिळतो आहे. 14 म्हणजे 11 वर्षानंतर कापूस उत्पादकांना MSP.